नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात पिंपळगाव बसवंतसह मनमाड, येवला, चांदवड, लासलगाव, विंचूर येथील आजचे 22 जून 2024 रोजीचे कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, पाहूयात आज नाशिक जिल्ह्यात कांदा बाजारभाव काय निघाला, संपूर्ण माहिती पाहूया. सुरुवात करूया पिंपळगाव बसवंत येथून उन्हा कांद्यासाठी 19,700 क्विंटल आवक दाखल झाली. 700पासून 3503 दर सरासरी 3050पर्यंत उन्हा कांदा येथे विकला गेला. कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर येथे उन्हा कांद्यासाठी 9500 क्विंटल आवक दाखल झाली. 1200पासून 3300 तर सरासरी 3050 रुपये प्रति क्विंटल या दराने लासलगाव विंचूर येथे कांदा विकला. उन्हा कांदा चांदवड येथे आज 11,200 क्विंटल आवक दाखल झाली. 1000पासून 3399 सरासरी 2800 रुपयेपर्यंत उन्हा कांदा चांदवड बाजार समितीमध्ये आज विकला गेला. मनमाड येथे उन्हा कांद्यासाठी 900 क्विंटल आवक दाखल झाली. 1200पासून 3090 सरासरी 2800पर्यंत उन्हा कांदा मनमाड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विकला गेला. येवला येथे उन्हा कांद्यासाठी 9000 क्विंटल आवक दाखल झाली. 800 रुपयेपासून 3000 रुपये प्रति क्विंटल असा उन्हा कांदा येवला बाजार समितीमध्ये विकला. सरासरी 2650पर्यंत उन्हा कांदा येवला येथे विकला गेला आहे. शेतकरी मित्रांनो, येथे नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.